मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर हा सुद्धा कातर खटावच्या मैदानात दाखल झालेला आहे आणि त्याच्यासोबतच त्याच्याच दावणीचा साम्राज्य सुद्धा दाखल झालेलं आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा या कातर खटावच्या विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन सुद्धा या कातर खटावच्या विठ्ठल केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सचित कबुले.
शिरवळ.
शिरवळ.
आज वादळ आणलाय. आज कसं असणार नियोजन?
शेटणी गेले.
शेटने केलेलं आहे. या आधी जोडी ही पडली का?
पडली एकदा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. मित्रांनो, कळंबीकरांचा शंभू सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
नाना डायव्हर फुरसुंगी.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय? कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी का हो?
बा आत्ता माग बावड्यात राहिली होती घरचीच गाडी.
खंडाळा बावड्याचं मैदान झालंय त्या मैदानात.
हो, फायनल झाला नाही, त्यामुळे घरची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
आदित्य मुरकुटे.
गाव आपलं?
मुळशी.
आज कोणाला घेऊन आलाय?
सुंदर.
मित्रांनो, मुळशीकरांचा सुंदर सुद्धा या कातर खटावच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, कसं असणार आहे नियोजन आजचं?
इथलेच आपल्या मित्राला पहिले निराम घेतला. त्यांना दिलेला आहे बैल.
काय नाव त्याचं बैलाचं?
त्याचं काहीतरी लक्ष म्हणून आहे आपल्या शाकरे बाईंचं.
हा, शुभेच्छा तुम्हाला.